नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Daulatabad fort, दौलताबाद किल्ला म्हणजेच औरंगाबाद जिल्ह्यातील ज्याचे नामकरण संभाजी नगर झालेले आहे, तो दौलताबादचा किल्ला हा आकर्षणाचे केंद्र का बरं बनला असेल असा आपण विचार करत असाल तर त्याची विस्तृत अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे औरंगाबाद जिल्ह्यातील दौलताबादचा किल्ला आणि हा किल्ला एक पर्यटनीय स्थळ म्हणून ओळखला जातो आणि हा किल्ला एक आकर्षणाचे केंद्र ठरलेला आहे. दौलताबाद किल्ल्याचे प्रमुख आकर्षण म्हणजेच चांद मिनार. दौलताबाद किल्ल्यातील सर्वात उंच बुरुज चांद मिनारची उंची पासष्ट मीटर आहे. ही मिनार त्याच्या भव्य आकार आणि सुंदर कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. यानंतर दुसरं आकर्षण आहे अल्लाउद्दीन खिलजीचा दरबार हॉल. हा हॉल किल्ल्याच्या आतील बाजूला आहे आणि येथे अल्लाउद्दीन खिलजीचे आपले दरबार अल्लाउद्दीन खिलजीने आपले दरबार भरवत असे. या हॉलच्या भिंतीवर अनेक सुंदर असं नक्षिकाम या ठिकाणी केलेलं आहे. यानंतरचं आकर्षण म्हणजेच हत्ती दरवाजा. या किल्ल्याच्या या किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि या दरवाजावर हत्तीचे तोंड कोरलेले आहे. यानंतरचं आकर्षण म्हणजे चक्रव्यूह. दौलताबाद किल्ल्याची तटबंदी खूप गुंतागुंतीची आहे. ती अनेक वळणावळणांनी बनलेली आहे. यामुळे शत्रूला किल्ल्यात प्रवेश करणे कठीण होते. यानंतर चक्रव्यूह. दौलताबाद किल्ल्याची तटबंदी खूप गुंतागुंतीची आहे. ती अनेक वळणावळणांनी बनलेली आहे. त्यामुळे शत्रूला किल्ल्यात प्रवेश करणे कठीण होते. या ठिकाणी एक आकर्षण अजून सुद्धा आहे, पाण्याची तळी. दौलपा दौलताबाद किल्ल्यात अनेक पाण्याची.
तळी आहेत ज्यातून किल्ल्याच्या लोकांना पाणी मिळत होते. ही तळी किल्ल्याची अभेद्यता वाढवण्यासाठी देखील मदत करत होत्या. या व्यतिरिक्त दौलताबाद किल्ल्यात अनेक मंदिरे आहेत, मशिदी आहेत आणि एक आणि इतर ऐतिहासिक स्थळे आहेत. या सर्व स्थळांना भेटी देऊन आपण दौलताबाद किल्ल्याचा गौरवशाली इतिहास आणि संस्कृती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही दौलताबाद किल्ल्याची सविस्तर अशी आकर्षणीय केंद्राची माहिती होती. एकदा आपण या किल्ल्याला अवश्य भेट द्यावी आणि या किल्ल्यातील प्रमुख आकर्षण जाणून घ्यावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.